मेडिकल दुकानातील साहित्य आणि मोटरसायकल चोरी करणाऱ्या विशाल संभाजी पवार या अट्टल चोरट्याला अटक केली आहे. शाहुवाडी पोलिसांनी सापळा रचून बांबवडी इथं त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शाहुवाडी तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या पार्श्वभूमीवर शाहुवाडी पोलिसांनी विशेष शोध मोहीम हाती घेतली. पोलीस निरीक्षक विजय घेरडे, उपनिरीक्षक सुहास रोकडे, कॉन्स्टेबल राज सनदी यांच्या पथकानं बांबवडे इथं एका संशयिताला ताब्यात घेतलंय. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. उपनिरीक्षक सुहास रोकडे यांनी त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता शाहुवाडी इथल्या मेडिकल दुकानात चोरी केल्याचं तसंच मोटरसायकल लंपास केल्याची कबुली त्यानं दिली. त्यानं शाहुवाडी, भुदरगड, शाहूपुरी, श्रीगोंदा अशा ठिकाणी मेडिकल दुकान फोडल्याची कबुली दिली आहे. या अट्टल चोरट्याविरोधात कवठे महांकाळ, सांगोला, निफाड, लासलगाव, पिंपळगाव, कळंब, करवीर, कराड शहर, कराड तालुका, मुरगुड, हातकणंगले या ठिकाणी गुन्हे नोंद असल्याचं समजतंय.